काय मागणी असेल?
अ, सर्वप्रथम अ, फक्त चिंचवड मतदारसंघातच लीड नव्हे तर पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये, मग भोसरी मतदारसंघ असेल, पिंपरी असेल आणि चिंचवड असेल. भोसरीमध्ये पण श शिरूर मतदारसंघातनं नऊ हजाराचं लीड आम्ही दिलं, पिंपरीमधनं जवळपास पंधरा हजाराचं दिलं, चौऱ्याहत्तर हजाराचं आम्ही इथनं चिंचवडमधनं दिलं. तर निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद आणि संघटना ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये मजबूत आहे. राहिला प्रश्न की ह्या जागा मागण्याचा, आमचे दोन सिटिंग आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि तिसरे तिसरी जी पिंपरी विधानसभा आहे ती राष्ट्रवादी अजितदादाच्या गटाकडे आहे. तर कुणाला मागायचं कुणाला नाही हा प्रत्येक पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि ह्या सगळ्याच्या बाबत निश्चितपणे जे आमचे ज्येष्ठ मंडळी आहेत ते ह्याच्यामध्ये भाग घेतील आणि ते सांगतील. परंतु ज्या पद्धतीने लोकसभेला स सीटांचं वाटप झालं त्या पद्धतीने विधानसभेलाही होणार. ज्यांचे एक्झिस्टिंग आमदार आहेत तिथे ते एक्झिस्टिंग आमदारांनाच हे जागा सोडल्या जातील. उलट उलट पक्षी आम्ही पिंपरीमध्ये पण मागच्या वेळेस पण आम्हाला लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला आघाडी होती, या वर्षी पण आहे. आम्ही उलट आमच्या दोन जागा असताना आम्ही त्या तिसऱ्या जागेची पण मागणी करणार आहोत.
ओके. हो, पण अ, जे यांनी जे तुमच्या मित्रपक्षाने जी भूमिका घे- घेतली आहे त्याच्यामुळे कुठेतरी महायुतीत मिठाचा खडा असर पडेल वाटेल का आणि कार्यकर्त्यांमध्ये पण नाराजी वाटेल?
निश्चितच नाही, निश्चितच नाही. कारण हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न हे ज्येष्ठांच्या लेवलवर, वरिष्ठ नेत्यांच्या लेवलवर होत असतात. आणि आम्ही पण आता लोकसभेच्या वेळेस आम्ही पण भारतीय जनता पार्टीला मावळ मतदारसंघ सुटावा हा आम्ही आग्रहाने आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण मागणी करत होतो. पण ह्याच्यामध्ये आमच्या महायुतीच्या ह्याच्यात कुठेही कटुता किंवा विष्टुता आली नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आप आपल्या नेत्याला, आपल्या इथल्या लोकांसाठी, आपल्या नेत्यांसाठी, की आपल्या कार्यकर्त्यांसाठी ही जागा सुटावी, हे असं प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा असते.
बट ते ते जसं स्ट्रॉंगली क्लेम करत असं आहे तसं तुमचा पण क्लेम असेल की ह्या ज्या दोन्ही जे सिटिंग एम एल ए आहेत तुमचे भाजपचे.
क्लेम करायचा प्रश्नच येत नाही. जागाच आहे, ते भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. तर दोन्ही जागा तुम्ही जर पाहिलं, दोन हजार चौदाला जर पाहिलं, चौदा पहा, एकोणीस पहा आणि एकोणीस नंतर आत्ताचं चोवीसला लोकसभा झालेत. कारण चौदाला सगळे वेगवेगळे पक्ष लढलेले असताना भोसरीमधनं आमदार महेश लांडगे अपक्ष आले होते, चिंचवडमधनं तर लक्ष्मण जगताप होते, पिंपरी ही शिवसेनेकडे गेली होती त्यावेळेस. आत्ता आम्ही परत एकत्र लढलेल्या असताना एकोणीसलाही ही भारतीय जनता पार्टीने जिंकलेली आहे आणि भोसरी पण जिंकली आणि चिंचवड पण जिंकलेली आहे. त्यामुळं ह्याच्यावर मागणी करायचं न करायचं हा प्रत्येक पक्षाचा प्रश्न आहे. ह्याच्यामुळं कुठेही आघाडीत महायुतीमध्ये काही फरक पडणार नाही.
अ, म्हणजे
राष्ट्रवादीचे जे शहराध्यक्ष आहेत अजित गव्हाणे, ते स्वतः भोसरी विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तुम्ही देखील भाजपचे शहराध्यक्ष आहात. तुमची देखील अनेकदा चर्चा ऐकलेली आहे की चिंचवडमध्ये तुम्ही उभं राहणार आहात. काय नेमकं तयारी असणार आहे आणि
निश्चितच प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा प्रत्येक नागरिकाला वाटतं की तो आता मी जर म्हटलं की मी एक साधा कार्यकर्ता आहे, नगरसेवक असतो तर नगरसेवकाला वाटतं महापौर झालं पाहिजे, महापौराला वाटतं आमदार झालं पाहिजे, आमदाराला वाटतं खासदार झालं पाहिजे. तसं तुमच्यात आहे तसंच प्रत्येक माणसात आहे. प्रत्येकाची इच्छा असते आणि प्रत्येकाची इच्छा असते, प्रत्येकाला मोठं व्हायचं असतं आणि ह्या सगळ्या ह्याच्यात राजकारणामध्ये ज्याचं गणित बसेल तो पुढे जाईल.
तुम्ही इच्छुक आहात का चिंचवडसाठी?
हो, मी इच्छुक आहे. चिंचवड विधानसभेमध्ये मी मागेही इच्छुक होतो, आत्ताही इच्छुक आहे.
येणाऱ्या निवडणुकांमध्ये या जागा आपल्याकडेच असतील काय वाटतं?
हो, निश्चितच ही जागा महायुती म्हणून जर आम्ही सगळे एकत्र लढलं तर ज्या पद्धतीने लोकसभेला महायुतीच्या जागेचं वाटप झालं त्याच पद्धतीने विधानसभेला होईल. ज्याच्या त्याला जागा मिळतील, ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाला ती जागा निश्चितच राहणार आहे. अशा पद्धतीने चिंचवड आणि भोसरी ह्या दोन्ही पण ह्या भारतीय जनता पार्टीलाच राहतील. आणि राहिला प्रश्न पिंपरीचा, तर पिंपरीसाठी आम्ही मागणी करतोच आहे की मागच्या वेळेस पण आम्हाला महायुतीच्या उमेदवाराला जास्त मतं पडली होती. आत्ताही आम्ही महायुतीच्या उमेदवाराला जवळपास नऊ हजाराचं लीड सॉरी पंधरा हजाराचं लीड तिथनं घेऊन दिलेलं आहे. तर यावेळेसही आम्ही पिंपरीची मागणी करू.
अ, हो, माझा शेवटचा प्रश्न असेल की महायुतीमध्ये म्हणजे कोऑर्डिनेशन राहावं अशा प्रकारचे जे मागण्या होत्या त्याच्यामुळे कुठेतरी संभ्रमाची स्थिती निर्माण व्हावी होऊ नये यासाठी तुम्ही बावनकुळे साहेब किंवा फडणवीस साहेब यांच्याकडे काही कोऑर्डिनेशन करण्याची मागणी करणार का, हे जे सध्या जे काही झाले?
नाही, आता जर लोकसभेच्या बाबतीत झालं तर महायुतीचे कॉर्डिनेशन म्हणून पूर्ण पश्चिम भागाची कमिटी होती, त्याचे प्रमुख हे त्याचे प्रमुख एक नेमलेले होते आणि त्याच्यानंतर जी संघटनात्मक जबाबदारी कॉर्डिनेशन म्हणून होती त्याच पद्धतीने लोकसभेला ज्या पद्धतीने होती तशी विधानसभेला पण राहील आणि तीच या पुढच्या काळामध्ये कॉर्डिनेशन सगळ्यांमध्ये होईल.